Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात आपण गेल्या पाच वर्षाच्या काळात विकास कामांचा डोंगर उभा केला. माणसातच देव पाहून आलेल्या प्रत्येक नागरिकाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र या निवडणुकीत अनपेक्षित पराभव झाला. मात्र पराभवाने खचून जाता न जाता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागा असं आवाहन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलंय. राहुरी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी शहरातील व्यंकटेश लॉन्स येथे आभार मेळावा आयोजित केलेला होता. यावेळी सुरेश वाबळे, रघुनाथ झिने, रावसाहेब तनपुरे, बाबासाहेब भिडे, सुरेश निमसे, रघुनाथ झिने, बाळासाहेब खुळे, के एम पानसरे, वर्षा बाचकर, संभाजी तनपुरे, सुरेश लांबे, विजय तमनर, काकडे सर, अभिजित ससाने, प्रकाश देटे, रामेश्वर निमसे, रफिक शेख आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बाजार समितीचे संचालक रामदास बाचकर, बाळासाहेब जठार, भाऊसाहेब बेरळ, राजेंद्र फाटक, तुळशीराम शिंदे, आबासाहेब काळनर, सुनील मोरे, दत्तात्रय कोरडे, प्रकाश देठे आदींनी मनोगत व्यक्त केलं. तालुकाध्यक्ष मच्छिंद्र सोनवणे यांनी प्रस्ताविक केलं तर संतोष आघाव यांनी सूत्रसंचालन केलं. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.